क्रांतिकारी जय लहुजी सगळ्यांना. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. एक Instagramवरती एक व्हिडिओ व्हायरल होतोय, मातंग समाजाच्या महिलांना आणि मुलांना काय कुणी मराठा समाजातील मुलांनी मारले. हे काही नवे नाही आहे. ब्राह्मणांपेक्षा आजकाल मराठा समाजाचाच जास्त जास्त करून मराठा समाजच मातंग समाजावरती अन्याय अत्याचार करतो. मी हे म्हणत नाही की सगळेच मराठा समाजातील तसे असतील, परंतु काही लोक आहेत त्याच्यामध्ये, कमीत कमी पन्नास टक्के तरी लोक आहेत ज्यांचा मातंग समाजाकडं, दलित समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन हा बदललेला नाही आहे, अजून जसाची तसा आहे. आता नवरात्र उत्सव चालू आहे आणि तो उत्सव चालू होण्याच्या मला काहीतरी वाटतं देवी बसवणार होते मातंग समाजातील ते लोक, आणि तिथं काहीतरी स्वच्छता वगैरे काहीतरी करण्याचं काम चालू होतं, त्यांचं डेकोरेट वगैरे करण्याचं काम. तिथून काहीतरी तो मराठा समाजाचा मुलगा गाई म्हशी घेऊन जात होता. तर आपल्या मातंग समाजाच्या मुलांनी त्याला काहीतरी अडवलं, बाबा की इथून गाई म्हशी तू घेऊन जाऊ नको, तुला घेऊन जायचं तर काहीतरी बाजूने घेऊन जा. तर त्याच्यावरून तो वादविवाद झाला होता. तो वादविवाद एवढा पेटला की डायरेक्ट तो जातीवरती आला आणि जातीवरती आल्याच्यानंतर मग तो तिथं काहीतरी हाणामाऱ्या वगैरे त्यांच्या काहीतरी झाल्या. आता त्या सोशल मीडियावरती ते कॅप्शन देऊन वगैरे काहीतरी व्हिडिओ व्हायरल होतो डाव्या बाजूंकडून. तर जे जे काय बघायला भेटलं, जे काय मी वाचलं त्याच्यावरतीच मी बोलतो आहे. तर तुम्हाला सांगतो की अशा प्रकारच्या ज्या काही घटना नवीन नाही आहे, नेहमीच मातंग समाजावरती अन्याय अत्याचार होत राहतो. मी मगाशी सांगितले की ब्राह्मणांपेक्षा आता पूर्वी ब्राह्मण मातंग समाज दलित समाजावरती अन्याय अत्याचार करत होता, त्यांच्याबरोबर हे लोक होतेच, पण आता जास्त करून ह्याच लोकांकडून मातंग समाजावरती जास्त प्रकारे जास्त अन्याय अत्याचार होतो. आता मला एक एक सांगायचं आहे, काहीतरी तो काहीतरी बोलला की बा तुम्ही मांग मांगडे कसं कशा प्र तुम्ही देवी देवता कसं बसू शकता, देवी कशी बसू शकता, असं ते कॅप्शन वगैरे लिहिलेलं आहे. आता खरी सत्यता काय आहे ते माहीत नाही आहे, परंतु त्याच्यावरती मी आज बोलतो, कारण बऱ्याच ठिकाणी असं बघितलेलं की मंदिरामध्ये पण प्रवेश दिला जात नाही आहे, कशा प्रकारे त्या मुलाला पण चटके वगैरे दिलेले, हे हे काय नवीन आहे, तर बोलला पण असेल. आणि अशा ज्यावेळेस गोष्टी, अशा घटना ज्यावेळेस उघडकीस होतात ना, ज्यावेळेस त्या व्हायरल होतात, त्यावेळेस डाव्या बाजूंकडून नेहमी मातंग समाजाला एक सल्ला दिला जातो की तुम्ही अजूनही स्वतःला हिंदू मातंग म्हणतात, परंतु तुमची लायकी काय आहे ह्या धर्मामध्ये, तुम्हाला अजूनही त्या पद्धतीची वागणूक दिली जाते, तुम्ही धर्म सोडा आणि तुम्ही हे धर्म स्वीकारा, तो धर्म स्वीकारा, तुम्ही आंबेडकरवादी विचारांचं व्हा, अशा प्रकारचा सल्ला दिला जातो. आंबेडकरवादी विचारांचं होणं खूप चांगलं आहे, मी त्याला त्याला काही विरोध नाही करत, परंतु मला बघा मातंग समाज पूर्वीपासून ह्या गोष्टी करतच आलेला आहे. त्याचा म्हणजे धार्मिक संस संस्कृती तो जपतच आलेला आहे. परंतु अशा प्रकारचे काही समाजामध्ये असे मनुवादी लोक विचारांचे लोक असतात, त्यामुळे त्यांना न भिडता किंवा त्यांच्याशी संघर्ष न करता असं किती दिवस पळ काढायचं एखाद्या धर्मातून? आपण हा धर्म बदलणार, परत त्या धर्मामध्ये जाणार. तुम्ही बघा, अजूनही दलित समाजावरती, दलित समाज तुम्हाला सांगतो, दलित समाजातील कितीतरी टक्के लोकांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारला आहे, बौद्ध धर्म स्वीकारला आहे, परंतु तरी पण त्यांच्यावरती अन्याय अत्याचार होतो. कारण ते लोक तुमचा धर्म कोणता आहे हे बघत नाही आहेत, तुम्ही कुठल्या धर्मात हे बघत नाही आहे, ते लोक फक्त तुमची जातच बघतायत आणि जातीवरून फक्त तुम्हाला जज केले जाते आणि जातीवरूनच फक्त तुम्हाला बोललं जाते आणि अन्याय अत्याचार केला जातो. तर मला एक सांगायचं आहे, हा धर्मवाद नाही, हा जातीवाद आहे. तर ह्या जातीवरती आपण मला वाटतं हे लक्ष दिलं पाहिजे. आपली जात कशी मोठी होईल, जात कशी स्ट्रॉंग होईल, आपण संघटित कसं होऊ, ह्याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे. धर्म किती दिवस बदलणार आहे, हे बे बेडगुड्या किती दिवस मारणार आहे, ह्या डबक्यातून त्या डबक्यात, त्या डबक्यातून त्या डबक्यात. जगातली जगातील कुठलाही सर्वश्रेष्ठ धर्म तुम्ही स्वीकारा तरी तुम्हाला ह्या भारत देशामध्ये ते जे लोक आहेत ते जातीच्या चष्म्यातूनच तुमच्याकडे बघणार की याची जात ही, आणि त्या प्रकारे तुमच्याशी वागणार. म्हणून मला एक सांगायचं की आपण अजून संघटित नाहीत आणि संघटित नाही म्हणून अशा प्रकारचे अन्याय अत्याचार आपल्यावरती होतात. आता तिथं जी घटना झाली, कुठले किती लोक तिथे गावामध्ये गेलेत बाबा, त्या गावामध्ये जाऊन आंदोलन आंदोलन केले, मोर्चा काढलाय, कि किती लोकांनी केले त्या गोष्टी? कधीच असं काही गोष्टी होत नाही. मला ज्या मला तुम्हाला प्रामाणिकपणे सांगायचं आहे, जर तुम्हाला धर्म आचरणात आणायचं आहे ना, ठीक आहे, तुम्ही धर्म आचरणात आणा, परंतु हे जे काही लोक तुम्हाला ज्या जातीच्या नजरेतून बघतायत ना, ती आपली जात ती मोठी करा, तिच्यासाठी संघर्ष करा. धर्म आचरणात आणणे या सगळ्या गोष्टी ते ठीक आहे, ते नॉर्मल ते बाजूला ठेवूया, परंतु मला एक सांगायचं, आपल्या महापुरुषांचे विचार घ्या आणि संघटित व्हा आणि संघर्ष करा. कुठल्याही गावामध्ये मातंग समाजावरती जर अन्याय अत्याचार झाला तर आपल्या आपल्या समाजातील नेते मंडळी तर काही कामाचे नाही, परंतु जे काही महापुरुषांच्या विचारांवरती चालणारे जे काही लोक आहेत त्यां सगळा मातंग समाज आणि दलित समाज हा गोळा झाला पाहिजे, त्या गावात गेला पाहिजे डायरेक्ट. सकाळ होण्याच्या अगोदर त्या गावात सगळेजण टच झाले पाहिजे. झोडपून काढा ते घर, सरपंच पण झोडपून काढा, आखी ग्रामपंचायत झोडपून काढा.
माफ करा, मी थोडंसं हे बोलतोय कारण चीड राग येतोय मनामध्ये. कारण आपण बोलतो की संविधान हे महामानव डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिलेले कायदा हा आपल्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे, परंतु त्या कायद्याचा वापर बरोबर केला जात नाही. आपण साधं निवेदन जरी द्यायला पोलिसांना गेलो की आम्ही ह्या गावामध्ये जाणार आहे, आमच्या समाजाचा समाजाच्या माणसावरती अन्याय अत्याचार झालेला आहे, तरी पोलीस म्हणतील जाऊ नका, कायदा सुव्यवस्थेचा प प्रश्न आहे, तिथं अडवणार. जर समजा आपल्या गावा जर समजा गेलेच पोरं आपले ऐकले नाही, गेलेच त्या गावामध्ये, तर आपल्या पोरांना उचलणार, जेलमध्ये टाकणार, पाठीमागे जी घटना झाली जेलमध्येच मारणार. अशा प्रकारचं मी जे काय वास्तविक जे काय सत्यता आहे ना तीच बोलतोय मी. म्हणून मला सांगायचं की खरं आपण ह्या धर्मासाठी न लढताय ना, आपण जातीसाठी लढूया. तुम्ही अनेक ज जी डावी बाजू ती नेहमीच मातंग समाजाला एक सल्ला देते की तुम्ही हे धर्म सोडा, तो धर्म सोडा. बघा बाबा, तुम्ही सुद्धा धर्म बदलून सुद्धा तुम्हाला ते लोक जातीच्या नजरेतूनच बघतात. तुम्ही स्वतःला किती काही म्हणा तरी पण तरी ते तुम्हाला जे समजायचं ते समजताय. त्यामुळे मला एक तर प्रामाणिकपणे सांगायचं आहे की आपल्याला आपल्या जातीसाठी संघर्ष करायचा आहे, आपली जात आपल्याला मोठी करायची आणि ती जात मोठी शिक्षणाने होऊ शकते. बाबासाहेबांनी जे काही सांगितले, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, ह्यात ही हे जे काही तीन पॉईंट आहे ना, ते ती तीन पॉईंट जर लक्षात जर ठेवले ना तर खरंच आपल्यावरती कुणीही अन्याय अत्याचार करणार नाही. पण आपला समाज आहे ना संघटित होत नाही आहे, हीच तर खरी शोकांतिका आहे. कारण समाजाचे चार तोंड झालेले आहेत, कुणी बौद्ध झाले, कुणी ख्रिश्चन झाले, कुणी आंबेडकरवादी विचारांचं झाले, कुणी स्वतःला हिंदू म्हणतंय, आणि त्यामुळे प्रत्येकाचे भिन्न विचार झालेले आहेत आणि ह्या भिन्न विचारामुळे समाज एक येत नाही. त्यामुळं मी असं म्हणेन की मातंग म्हणून एकत्र या, धर्म तिकडं ते लावत जाऊ, पण मातंग म्हणून एकत्र या. मी असं म्हणत नाही की बाबा तुम्ही धर्म सोडा, तुम्ही तुम जे काय आचरणात आणायचे, पूजा पाठ विधी काय तुम्हाला जे काय करायचे ते तुम्ही तुमच्या सहकुशीने करा नाही करा, ते तुमचा तुमचा प्रश्न आहे. कारण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच हे तुम्हाला अधिकार दिलेत. परंतु सगळ्यात जास्त महत्त्वाचं हे आहे जातीसाठी लढणं. ही जात संपणार नाही एवढं लक्षात घ्या. ह्या देशातून ही जात नष्ट होणार नाही. मग त्या जातीला आपण कसं मोठं करू हे बघा.
काही गावामध्ये समानता आहे, त्यामुळे तिथले लोक स्वतःला हिंदू मातंग म्हणतात. त्यांच्या गावामध्ये ठीक चाललं आहे सगळं, त्यामुळे त्यांना काही ते ब दिसत नाही आहे. परंतु काही गावामध्ये विषमता आहेच. एक गोष्ट करायची, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो काही समतावादी विचार आहे तो आपल्याला पेरायचा आहे, तो खूप महत्त्वाचा आहे. अशा प्रकारची आता लक्षात ठेवा, इथून पुढं अशा प्रकारची घटना जर झाली ना तर त्यासाठी संघटित संघटित व्हा, संघर्ष करा, त्या गावामध्ये जा, धुमाकूळ घालूया, झोडपून काढूया त्याच्या आईला, जे काय होईल ते होईल, बघता येईल नंतर काय. त्यामुळं मला एक सांगायचं आहे की बेडूक उड्या मारणं म्हणजे धर्म बदलणं हा काही ऑप्शन नाही आहे, पण जातीसाठी संघर्ष करणं, जातीसाठी लढणं आणि समाजामध्ये अन्याय अत्याचार झाला तिथं संघटित होऊन त्या अन्याय अत्याचार जो कोणी करतो ना त्याला चोप देणं हे लय महत्त्वाचं आहे. आणि ज्यावेळेस समाज असा खडबडून जागा होईल ना त्यावेळेस तुम्हाला सांगतो, घंटा कोणी आपल्याकडे बघणार नाही वाईट नजरेने. हा कॉन्फिडन्स जवळ ठेवा. मला एवढंच सांगायचं आहे की धर्म बाजूला ठेवा, पण जातीसाठी लढा आणि एकत्र या. क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, जय अण्णा.